नमस्कार मित्रांनो, राजकारण म्हणलं की याची आडवा त्याची जिरवा हा बांधलेला सूत्र आहे. प्रत्येक सूत्रानुसार जेव्हा जेव्हा राजकारण समोर येतं तेव्हा राजकारणामधले हे सूत्र राजकारणी आपोआप वापरतात. सध्या बीड जिल्ह्यात ही तेच चालू आहे, महाराष्ट्रात ही तेच चालू आहे. संधी सापडली की त्या संधीचं सोनं करून घेणं म्हणजे त्याच्या इज्जतीचे लक्तरे तोडणं म्हणजे ते राजकारण. जी भूमिका ज्या पद्धतीचे विषय हाताला लागतील ते कोणतेही विषय असो, फक्त शिंकणं गरजेचं आहे. तसाच एक प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडला, तो संतोष देशमुख प्रकरण. संतोष देशमुख प्रकरण हे खऱ्या अर्थाने आपराधिक जगताला सगळ्यात मोठा काळिंबा लावणारा प्रकरण आहे. कारण की चोर सुद्धा किंवा मर्डरर सुद्धा एवढ्या घृणित आणि एवढ्या दुष् दुष्टपणे कोणाचा अंत करत नाही, त्या पद्धतीचा अंत संतोष देशमुखांचा झाला. आणि खऱ्या अर्थानं सगळी जनता पेटून उठली, सगळ्यांच्या मनात जो विषय उमटला की त्याला न्याय मिळावा, परंतु ते न्याय राहिलं बाजूला आणि ह्याची आडवान त्याची जिरवा याच पद्धतीत आता राजकारणी वागू लागलेले आणि ते पटलावर आपल्याला दिसलं. खऱ्या अर्थानं जेव्हापासून एकोणीस विधानसभेचं म्हणजे दोन हजार चोवीस विधानसभेचे इलेक्शन संपले, महायुतीच्या बाजूने निकाल लागला, सत्ता स्थापन झाली आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर या या निवडणुकीमध्ये ज्या ज्या अडचणी समोर आल्या ना त्या त्या अडचणीला या राजकारण्यांनी सामोरे देऊन स्वतःचं यश मिळवलं. त्याच्यात वेगवेगळे प्रकार असतील, कोणी बंडखोरी केली असेल, कोणी का उमेदवार उभे केले असतील, कोणी एकमेकाच्या संदर्भातून जो काही मदतीचा भाव पाहिजे होता तो भाव दिला नसेल. पण वास्तविक चरितार्थामध्ये राजकारण म्हणजे नेमकं फक्त याची आडवान त्याची जिरवा नाहीच आहे. राजकारणाच्या माध्यमातून अनेक अनेक आपल्याला उदाहरणं देता येतील की ज्या उदाहरणामुळं की आजही ही बाग चांगल्या पद्धतीने फुलवता येते. राजकारण म्हणजे काय, तर राजकारण म्हणजे जनतेचा मिळवलेला विश्वास. जनतेला जनते मनात जनतेच्या मनात तुम्ही अशी प्रतिमा स्वतःची तयार करा की ज्याने तुमचं तुमचं प्रतिनिधित्व, तुमचं नेतृत्व, तुमचं पालकत्व त्या जनतेने स्वीकारलं पाहिजे. पण परिस्थिती उलटी होते. जेव्हा इलेक्शनचं वातावरण तयार होतं म्हणजे पाच पाच वर्ष तुम्ही लक्ष द्यायचं नाही, जेव्हा निवडणुका सुरू होतील तेव्हा मग फंडे सुरू होतात, जातीय समीकरण, फोडाफोडीचे राजकारण, याच्या अंगावर चिखलफेक, त्याचे चरित्र हनन कर, आणि या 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 प्रकारच्या राजकारणामध्ये म्हणजे या या गोष्टींमुळं त्या खेकड्यांच्या ज्या गोष्टी आहेत ना ते साध्य होतात.
त्यामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या मराठवाड्यासाठी ती खेकड्यांची पद्धत वापर म्हणतात ना, की एक खेकडा कधी दुसऱ्या खेकड्याला वर जाऊ देत नाही, त्या पद्धतीच्या म्हणी आपल्याकडं जास्त प्रमाणात प्रचलित होऊ लागलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं जो काही विकास, जो काही आलेख, जो काही सुपीकता आपल्याकडे यायला हवी ना, ती अजूनही आलेली नाही. सगळ्यात मोठी गोष्ट आणि बीड जिल्ह्याचा नेहमी प्रयोग यासाठीच झालेला आहे, कारण की या प्रयोगासाठी सगळ्यात मोठं खत पाणी मिळतं आणि सगळ्यात मोठी सुपीक जमीन म्हणजे बेरोजगारी. जोपर्यंत बेरोजगारी आहे तोपर्यंत या गोष्टीला मरण नाही, कारण की कार्यकर्ते गोळा करायला आणि त्यांची संघटन करायला वेळ लागत नाही, कारण की काम हाताला काम असेल तर माणूस गुंतलेला असेल ना, हाताला कामच नाहीये. ह्याची जय म्हणा, त्याची जय म्हणा, ह्याचं काम करा, त्याचं काम करा, यामध्येच आज कार्यकर्ता कार्यकर्ताच बनून राहिलेला आहे. सतरंजा उचलण्या त्यालाच अगोदरच्या काळात काळात म्हणलं जायचं, न माँ का डर ना बाप का डर, बच्चा निकला व्हॉलेंटियर. म्हणजे व्हॉलेंटियर म्हणजे स्वयंसेवक, स्वयंप्रेरणेने काम करण्याची ज्याला सुरुवात झाली, पण ते स्वयंप्रेरणेने काम होत नाहीत. मग ह्या कामाची सुरुवात आपल्या आमिषा दाखवून, आपल्या पद्धतीच्या भूलथापा देऊन, त्याच्या भविष्य फुलवण्याची स्वप्न दाखवून त्याला आपल्या जाळ्यात ओढणं आणि त्याला आपल्या पद्धतीने कसं वापरून घेता येईल याच्याकडे लक्ष घालणं, आणि हीच फळी सध्या बीड जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात वावरून व्यापून आहे. आज जवळपास सगळ्या बीड जिल्ह्याचा अभ्यास केला तर नाही तो औद्योगिक वसाहत मोठ्या प्रमाणात आहे, न मोठे कोणते असे कारखाने आहेत की ज्या माध्यमातून बेरोजगारीला आळा बसेल. शेतीसाठी मुबलक न पाणी आहे, न वीज आहे, न व्यापारपेठ आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाजारपेठेमध्ये ज्या काही ठरलेले दुकान आहेत त्याच्या पलीकडे दुकानाची उघडण्याची तयारी नाही, कारण की भांडवलच नाही. बँका आम्हाला जवळ येऊ देत नाहीत. म्हणजे ह्यालाच म्हणतात माय भीक मागू द्या ना बाप जगू देना. म्हणजे बापाने कधी जगू द्यायचं नाही, मायनं कधी भीक मागू द्यायची नाही. म्हणजे मुलगा उपाशी बी मारायचा आणि जग जगा मारायला गेला तर त्याला मरू द्यायचं नाही. या परिस्थितीच्या परिस्थितीला जेव्हा आमच्या समोर आल्या तेव्हाच या राजकारणाचा खऱ्या अर्थाने फोफावल्या गेला. आणि या राजकारण फोफवल्यामुळे सर्वसामान्य माणूस आज ज्या पद्धतीची यातना बघतोय, ज्या पद्धतीची परिस्थिती बघतोय, त्याच्यावर आमचं लक्ष केंद्रित नाहीये. फक्त आम्हाला दिसतं काय तर आमचं प्रतिनिधित्व, आमचं आमचं नेतृत्व. परंतु खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींची विवेचना आता प्रत्येकाने केल्या पाहिजे. जनतेच्या मनामध्ये कशा पद्धतीनं आपली छाप पडेल, आपण जनतेसाठी कसे यशस्वी प्रतिनिधी होऊ शकू याच्याकडे लक्ष घालून प्रत्येकाचा चाहता होणे हे महत्वाचं आहे. याची आडवा त्याची जिरवा किंवा राजकीय समीकरण वापरून निवडणुका जिंकता येतात, पण लोकांच्या मनात तुम्हाला मन जिंकण्यासाठी कामच करावं लागेल. तर या पद्धतीचे जर कामं या ठिकाणी झाली तर खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचा विकास झाल्यासारखं वाटेल. नमस्कार.